तुम्ही वाईट वाईट दृष्टिकोन कसा नाही मला सांगा बरं. हे तुम्ही कसं काय बोलू शकता? कसं काय बोलू शकता बरं?
साहेब, काय घटना आहे आज नेमका एका मुलीवर?
कळव्यातील सह्याद्री school येथील अ, एका मुलीने आमच्याकडे तक्रार केली होता इयत्ता दहावीच्या, की शाळेमध्ये काम करणाऱ्या एका सराने तिच्यावर अतिशय वाईट अ, प्रकारे तिच्याशी बोलले आणि वाईट वर्तन तिच्याशी केलेलं आहे. ही गोष्ट त्या मुलीनी शाळेच्या प्रिन्सिपलला पण सांगितली होती, तिच्या आईवडिलांना पण सांगितली होती. प्रिन्सिपलला सांगून कुठल्याही प्रकारचं ठोस ॲक्शन झाल्या नसल्यामुळे तिचे आईवडील त्या मुलीला घेऊन माझ्याकडे आले. मला असं वाटतं की आज साडेपाचशे मुली या शाळेत शिकतात आणि जर आपण आज शांत बसलो तर उद्या कुठल्याही मुलीवर असं राग टाकेल. सो आज आम्ही शाळेत आलो होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आम्ही त्यांना काही प्रश्न विचारले आणि मला वाटतं प्रिन्सिपलांनी पण कबूल केलंय, त्या माणसाने पण कॅमेरासमोर ऑन कॅमेरा कबूल केलं की ही गोष्ट घडली होती आणि माझ्याकडनं चुकी झालेली. मला वाटतं की ही गोष्ट अशी आहे की जी चुकी माफ करता.